प्रत्येक जात, प्रत्येक पक्ष, या प्रत्येकांना आपण विकासाच्या बाबतीमधून रोजगार देणार आहे. आपल्या घरातला मुलगा नोकरीला लागला पाहिजे, आपल्या घरातली आई तिचा उपचार मोफत झाला पाहिजे आणि आपल्या घरातील मुलगा त्याचं शिक्षण मोफत झालं पाहिजे. हे महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून आपल्याला ए एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांना सर्वांनी लक्ष द्या. अपक्ष उमेदवार महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या तोरणबाई रमेश गोरे हे कुठल्या राजकीय पक्षाचा नाहीये, कुठल्या जातीचा नाहीये. हे पाठीमागाची लोक जेवढी आली आहेत ही सगळी पोलीस परिवारावर प्रेम करणारी आहेत. त्यामुळे सर्वांना मी विनंती करतो, अपक्ष उमेदवार तोरणबाई रमेश गोरे नगराध्यक्ष पद आणि विकास. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सध्या स्वराज्य संस्था निवडणूक म्हणजे नगरपालिका पहिल्या टप्प्यामध्ये होत असताना बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सध्या नगराध्यक्षपदाची निवडणूक जोरदार सुरू आहे. त्याच अनुषंगानं बीडमध्ये मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये शक्ती प्रदर्शन करत अनेक उमेदवारांनी आपला शेवटच्या दिवशी अर्ज भरला. यावेळी बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पोलीस बॉईज संघटना महाराष्ट्र राज्याच्या संघटनेच्या वतीनं उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी भरला आहे. याच अनुषंगानं आज सकाळी बीड शहरातून भव्य दिव्य स्वरूपामध्ये पोलीस बॉईज संघटना व सर्व पोलीस परिवाराच्या वतीनं हा उमेदवारी पहिलाच अर्ज महाराष्ट्रातून बीड जिल्ह्यामध्ये भरलेला पाहायला मिळतो आहे. त्याच अनुषंगानं सर्व उमेदवार असतील, त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पोलीस कुटुंबा परिवारातील सदस्य यांनी भव्य दिव्य शक्ती प्रदर्शन करत बीड नगरपालिकेमध्ये पहिला अर्ज आपल्या संघटनेचा भरलेला पाहायला मिळाला.
की पोलिसाची पत्नी बाबासाहेबांची लेक.
की उभं राहिले, आपल्याला विकासाला मतदान करायचंय. आपण मुस्लिम समाजातील युवकांना रोजगार देणारे, तुमच्यासाठी स्वतंत्र कब्रस्तान करणारे. राजकारण्यांनी आश्वासन दिले, आम्ही देणार नाही, कृतीत करून दाखवू. त्यामुळं सर्वांनी लक्ष द्या. पाठीमागं बघा, सगळे अठरा पगड जातीची लोक आहेत. महाराष्ट्र पोलीस बॉयज संघटनेचा सर्व
महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचा पहिला उमेदवारी अर्ज बीड नगराध्यक्ष पदासाठी गोरेताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी दाखल केला आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीडचा विकास आणि विकासाला साथ, जातीपातीचं राजकारण न करता केवळ विकासाचं राजकारण करू असा शब्द पोलीस बॉईज संघटनेचे अध्यक्ष राहुल दुबाले यांच्या मार्फत बीडकरांना, मतदारांना या उमेदवाराला तुम्ही नक्की भरभरून मतदान द्या, निवडून आणा. विकासाचा मुद्दा नक्कीच जे काही आहे तो आम्ही पूर्णतः.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पाहिलं गेलं तर आज शेवटचा दिवस आहे. अनेक उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी बीडच्या या नगरपालिकेमध्ये अर्ज भरण्यासाठी प्रचंड गर्दी केली पाहायला मिळते. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर आज हा शेवटचा दिवस असल्यामुळं अनेकांना वाटतंय आपण नगराध्यक्ष व्हावं, नगराध्यक्ष होऊन जनतेची सेवा करावी. त्यामुळे अनेक जण या ठिकाणी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज भरताना पाहायला मिळतात. तर माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर भव्य दिव्य स्वरूपामध्ये काही जण रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये अर्ज भरण्याची देखील तयारी या ठिकाणी केली आहे. तर माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर पोलीस विभाग संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत, संघटना आहे, त्याच्या माध्यमातून बीड नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही उमेदवार आहेत या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले आहेत, त्याचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केलं जात आहे.
जाऊ नका
खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीडच्या विकासासाठी बीडचा विकास करायचा आहे म्हणून हे उमेदवार शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी सध्या आपला उमेदवार अर्ज भरताना पाहायला मिळतात.
कुणी पुढे जाऊ नका, कुणी जाऊ नका, थोडं राहिला हा महत्वाचा टप्पा आहे. त्यामुळे आपला विकास आणि आपली एकी हीच महत्वाची आहे.
हे नगरपालिकेच्या माध्यमातून आता नक्कीच नगराध्यक्ष निवडणुकीसाठी निवड होणार आहे.
थांबू द्या, थांबा इथं, थांबा इथं, थांबा इथं, थांबा.
त्याच अनुषंगाने पाहिलं गेलं तर हा
जय भवानी, जय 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 भवानी. प्रचंड मताने विजयी. चला सामील व्हा. आता विकास करायचा आहे, जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे विकास आहे. आपल्याला मतदान करायचंय ते आपल्या पोलीस परिवारातील व्यक्तीला. चल रे थोडं चल ना बाबा. हे पक्षाचा अजेंडा नाहीये, हा पोलीस बॉयज संघटनेचे अपक्ष उमेदवार यांचा विषय महाराष्ट्रात असो किंवा जिल्ह्यात असो, विकासाच्या दृष्टिकोनातून आपण करणार आहोत. सर्व जाती धर्माच्या लोकांना विकास देणार आहोत. मुस्लिम माझ्या मुस्लिम बांधवांना स्वतंत्र असं कब्रिस्तान आणि प्रत्येक आपल्या श्रद्धास्थानाची सुशोभीकरण आपण करणार आहोत. प्रत्येक समाजातील, प्रत्येक धार्मिक लोकातील व्यक्तीला आपण सभागृह देणार आहोत. महाराष्ट्र बीड शहरातील प्रत्येक समाजातील आणि घटकातील मुलांचं शिक्षण हे संघटनेच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही मोफत करणार आहे. तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे हा विचार केला जाणार नाही. तुमच्या प्रत्येक मुलाचं शिक्षण, तुमच्या आई वडिलांचा उपचार हा मोफत केला जाईल आणि प्रत्येक युवकांना रोजगार निर्मिती केली जाईल. तुमचा प्रत्येक मुलगा, तुमची प्रत्येक आई, तुमची प्रत्येक मुलगी ही सुशिक्षित राहिली पाहिजे, ती सुरक्षित राहिली पाहिजे. त्यामुळं आपल्या पोलीस बॉईज संघटनेचे अपक्ष उमेदवार तोरणबाई रमेश गोरे यांना प्रचंड मताने विजयी करायचे. सगळ्यांनी एकदा लक्ष द्या. भारत.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.